Lokmanya Bal Gajanan मंडळ इथं आपण होम मिनिस्टर साजरा झाला, अर्थात हा खेळ वहिनींचा, तर हा आपल्याला कसा वाटला आणि आज पहिली मानाची पैठणी जिंकल्यावर काय वाटतंय?
खरं तर या बक्षिसासाठी मी मानकरी होईल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. म्हणजे खरं तर माझ्या मैत्रिणींचा सपोर्ट आणि माझ्या बेस्ट फ्रेंडची इच्छा, त्याच्यामुळं कदाचित तिच्या विशेषमुळं म्हणजे तिच्या ज्या इच्छा होत्या सुप्त, त्यामुळं मला हा मान मिळाला आहे पैठणीचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकमान्य बालगणेश मंडळ यांनी जे आज कार्यक्रम इथं खूप छान वहिनी साहेबांनी कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमामुळं आज मला इथं पार्टिसिपेट होता आलं. ॲक्च्युली खरं तर शिवानीमुळं आणि त्यांच्या टीममुळं पण आम्ही इथं आहोत. आणि विशेषतः मॅडमना पण मी चांगली ओळखते, त्यांचा कार्यक्रम खूप सुंदर झाला, खूप अतिशय सुंदर. आणि सर्वांचे मी मनापासून धन्यवाद म्हणजे व्यक्त करते. पैठणी मानाची ज्यांनी या मंडळासाठी दिलेली आहे किंवा ज्या मॅडम वाघ मॅडम आहेत त्यांनी ती जी पैठणी दिली ती मला खूप आवडली मॅडम, सुंदर आहे आणि तुमचे पण मनापासून धन्यवाद. आणि वहिनी साहेब खूप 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 छान.
Thank you so much.